शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत इथं कांद्याचा प्लॉट पहा, बऱ्यापैकी पंचावन्न साठ दिवसाच्या आसपास गेलेला आहे आणि एकंदरीत कांदा साठ पासष्ट सत्तर दिवसानंतर फुगायला तिथं सुरुवात होते, म्हणजे कांद्याची जी साईज वगैरे असते तर ते ॲक्च्युअलमध्ये तिथं सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत कांदा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा साठ दिवस होऊन गेलेले आहे असतात तरी देखील फुगत नाही. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कांद्याची चांगल्या प्रकारे साईज होण्यासाठी नेमकं तुम्ही तुमच्या कांद्या पिकावरती कोणत्या उपाययोजना करू शकता या संदर्भात अतिशय थोडक्यात परंतु चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हाच व्हिडिओ इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत कधीच शेअर करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, होतं काय, आपण जे काही खतं वगैरे टाकतो तर ते कधी कधी आपल्या कांद्या पिकाला तिथं लागू होत नाही, त्याच्यामुळं कांद्याची तिथं म्हणावं तशी साईज वगैरे कधी कधी झालेली न पाहायला मिळते आपल्याला. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही चुकीचे खतं कांदा फुगवण्याच्या टायमाला तिथं टाकलेले पाहायला मिळतात. चुकीचे खतं म्हणजे कोणते? शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपला कांदा साठ दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला भरपूर सारे शेतकरी चोवीस चोवीस झिरो किंवा मित्रांनो इतर जे डी ए पी वगैरे यांसारखे खतं टाकतात, ज्याच्यामध्ये पोटॅशची मात्रा झिरो टक्के असते आणि एकंदरीत पोटॅश हे अन्नद्रव्य असे असते की आपला कांदा फुगवायला तिथं मदत करत असतं. तर मित्रांनो, पोटॅशयुक्त खतांचा आपण या टायमाला तिथं वापर करणं गरजेचं आहे. जे दहा सव्वीस सव्वीस असतं किंवा महाधनचं आठ एकवीस एकवीस आलेलं आहे किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा यांसारखी जी खतं आहेत तर ते चाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास आपल्याला जास्तीत जास्त कांदा पिकावरती तिथं वापर करणं गरजेचं आहे. आता हा काळ तुमचा निघून गेला असेल तर तुम्ही काय दुसऱ्या उपाययोजना करू शकता? शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा कांदा साठ सत्तर दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची फवारणी करू शकता. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत तुम्ही एकतर फवारणीमध्ये वापरू शकता प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही पाट पाण्यातून जर सोडू इच्छित असाल किंवा सोडू शकत असाल तर तुम्ही प्रति एकरासाठी पाच किलो झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खत तुम्ही पाट पाण्यातून सोडू शकता. मित्रांनो, हे विद्राव्य खतामध्ये चौतीस टक्के पोटॅशची मात्रा आहे, जी की आपल्या कांद्याला झटपट विद्राव्य खत असल्यामुळे लवकरात लवकर लागू झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा कांदा ऐंशी ते नव्वद दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला आपल्याला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची फवारणी किंवा ड्रीपद्वारे सोडणं तिथं गरजेचं आहे, ज्याचं प्रमाण तुम्ही शंभर ग्रॅम एका पंपासाठी फवारणीसाठी वापरा आणि जर ड्रीपने सोडणार असाल तर शेतकरी मित्रांनो आपल्याला चार ते पाच किलो प्रति एकरासाठी तिथं सोडणं गरजेचं आहे. हे झाले दोन उपाययोजना. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला अजून एक पर्याय तुम्ही करू शकता, जे की पोटॅशियम सोनाईट येतं, पूर्णपणे पाण्यात विरघळणारं खत आहे.
तर ते जे खत आहे तर तुम्ही पाट पाण्यातून सोडू शकता प्रति एकरासाठी आठ ते दहा किलो, किंवा शेतकरी मित्रांनो पोटॅशियम सोनाईटची सुद्धा तुम्ही नव्वद दिवसाच्या आसपास फवारणी देखील करू शकता, ज्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता मित्रांनो शंभर ग्रॅम प्रति पंपासाठी. शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या तीन उपाययोजना मी तुम्हाला सांगितल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं तर ते म्हणजे खत व्यवस्थापन. बऱ्यापैकी तुम्हाला दुसरा खताचा डोस दहा सव्वीस सव्वीस किंवा शेतकरी मित्रांनो चौदा पस्तीस चौदा यांसारख्या खताचा द्यायचा आहे आणि तो जास्तीत जास्त तुम्ही पंचावन्न ते साठ दिवसाच्या आतमध्येच देऊन घेणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा जर उशीर जर तुमच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनाला जर झाला तर जे खतं टाकलेले आहेत तर ते लवकरात लवकर लागू होत नाही आणि ॲक्च्युअली जो कांदा फुगण्याचा जो काळ राहतो तर तो निघून गेलेला तिथं आपल्याला पाहायला मिळतो. तर तो काळ निघून गेल्यानंतर तुम्ही पोटॅशियम सोनाईट म्हणा किंवा विद्राव्य खतांचा वापर तिथं अवश्य करू शकता, जेणेकरून तुमचा कांदा तिथं फुगायला चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर सारे कांदा पिकासंदर्भात नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओज तिथं उपलब्ध आहेत. जर ते तुम्हाला आवडत असतील तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर देखील व्हिडिओ पाहायला कधीच विसरू नका. धन्यवाद.